नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. जेजुरी नगरीची जागृत ग्रामदेवता आणि हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या जानाई देवीचा पायी पालखी सोहळा जेजुरीतून अतिशय उत्साहात सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील निवकणेकडे मार्गस्थ झालाय. औंध येथे झालेल्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत विशेष तपासणी मोहिमेचा शुभारंभ आणि राज्यस्तरीय मेळाव्याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते म्हणाले की बालकांचे आरोग्य हे केवळ एका कुटुंबापुरते मर्यादित नसते, तर ते समाजासाठी आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी देखील तितकेच महत्त्वाचे असते. महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग होण्याचे प्रमाण गेल्या काही वर्षांमध्ये वाढले आहे. या आजारावर लस आली आहे. ही लस राज्यातील महिला आणि मुलांना कशी देता येईल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. पाण्याची थकबाकी न भरल्यानं पुण्याचे पाणी बंद करण्याचा इशारा देणारे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी एक पाऊल मागे घेतलं आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण क्षेत्रात पुरेसा पाणी साठा असल्यानं शहराला यंदा मुबलक पाणी मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही एकवीस दशलक्ष घनमीटर पाणी कोटा कायम ठेवण्याचा निर्णय कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत घेण्यात आल्यानं सध्या तरी पाण्याची चिंता मिटली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या आठ हजार एकशे एकोणसत्तर पदांची भरती रखडल्यानं सात हजार विद्यार्थ्यांचे भविष्य संकटात होते. मात्र कसब्याचे आमदार हेमंत रासने यांच्या विनंतीवरून मुख्यमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालत एम पी एस सीला आवश्यक निर्देश दिल्यानं न्यायालयीन प्रक्रियेत गती येऊन अखेर निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. काल निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी हेमंत रासने यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला, तसेच राज्य सरकारचंही आभार मानले. सर्व काही सरकार करेल ही पाश्चात्य आणि चुकीची धारणा आहे. सुरक्षा आणि न्याय अशा काही व्यवस्थांसह छोटी मोठी कामे सरकार निश्चितपणे करेल, परंतु समाजासाठी आवश्यक प्रत्येक काम करणं हे समाजाचंच दायित्व आहे. हा विश्वास समाजात पुनर्स्थापित करूया, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहकार्यवाहक डॉक्टर कृष्ण गोपालजी यांनी शनिवारी व्यक्त केलंय. गुजरातमधील साबरमती नदीच्या धर्तीवर पुण्यातील मुळामुठा नदीकाठ संवर्धन, पुनरुज्जीवन आणि सुशोभीकरण योजना पुणे महापालिका राबवत आहे. मात्र तब्बल चार हजार सातशे सत्तावीस कोटी रुपयांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेवर अनेक आक्षेप उपस्थित होत आहेत. या योजनेचे सर्व पैसे करदात्यांच्या खिशातून जाणार असून पर्यावरण आणि पूर नियंत्रणावर तिचे दूरगामी परिणाम होणार आहेत. त्यामुळे हा प्रकल्प थांबवावा अशी मागणी जागरूक पुणेकरांकडून होतीये. जळगावमध्ये क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह अन्य काही मुलींची छेड काढल्याचं प्रकरण नुकतंच समोर आलंय. या प्रकरणानंतर मंत्री उदय सामंत यांनी छेडछाडीचे प्रकरण असल्यास पोलिसांनी आरोपीवर कडक कारवाई करावी, पोलिसांनी मवाळ भूमिका न घेता जहाल भूमिका घेऊन अशी प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे असं आवाहन त्यांनी केलंय.
पुणे शहर ग्रामीण आणि पिंपरी चिंचवड शहरातील खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांशी आबिटकर यांनी शनिवारी वाकड येथे संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात. यावेळी खाजगी रुग्णालयाकरिता अग्निशमन दल आणि प्रदूषणाच्या परवानगीसाठी महापालिका, पी एम आर डी प्रशासन तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी केली जाते असे आरोप खाजगी डॉक्टरांकडून करण्यात आलेत. इंदापूर तहसील कार्यालयात केलेल्या अर्जावर तहसीलदारांची सही घेण्यासाठी एकाकडून पंचवीस हजारांची लाच घेणाऱ्या महिला कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पकडलंय. या प्रकरणी महिलेविरुद्ध इंदापूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कावेरी विजय खाडे हिच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. बारामतीचे वरिष्ठ आगार प्रमुख रविराज घोगरे व वाहतूक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना काल बारामती बस स्थानकामध्ये महिलांसाठी हिरकणी कक्ष चालू करावा, तसेच खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांचा लोकांना होणारा त्रास व जो पुणे स्वारगेट बस स्थानकावर अनुचित प्रकार घडला तो पुन्हा इतर कोठेही घडू नये याकरिता पोलीस सुरक्षा बंदोबस्त वाढवणे गरजेचे आहे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. या बातमीसह इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.